आपण चांगले, सगळं जग चांगलं.
नक्कीच नक्कीच.
आपण कोणासाठी 4 आण्याच काम करा तर लोक आपल्यासाठी 12 आण्याचं करते, नाही तर आपणच 10 पैशात नाही करतो, लोक आपल्यासाठी काही काम नाही करणार.
तर नक्की आपण एक चांगल्या प्रकारे जे यशस्वी बोर चालक आहेत, आडव्या बोरची मशीन जे चालवतात त्यांच्याबरोबर आपण आता गप्पा मारलेल्या आहे, चर्चा भरपूर केलेली आहे. तर त्यांना एक व्यवसायाची सुरुवात त्यांनी कशी केली? राम राम.
राम राम.
आपण या चांगल्या उद्योगात पडला, तुमची एका वर्षाची कमाई तुम्ही 6.5 लाख रुपये सांगितली मागच्या वर्षी.
हो, 6.5 लाख. हो.
तर आता धंद्यात तुम्ही कसे पडले आणि कशा प्रकारे तुम्ही धंदा करता?
माझ्याजवळ पहिल्यांदा काहीच नव्हतं.
बर.
मला घ्यायचं होतं मशीन. मग काय करावं काय नाही, भावाला मदत मागितली, बापाला मागितली, सोबत्याला मागितली, कोणाला मदत नाही केली.
बर.
मग आपल्या बायकोच्या गळ्यामध्ये मणिमंगलसूत्र होतं 5,000चं.
बर.
मी ते घेतलं आणि बँकेमध्ये ठेवलं.
बर.
एक परजातीचा माणूस होता, राजपूत समाजाचा, त्यांना सांगितलं गणेश आपल्या सोबत्याजवळ मशीन आहे.
बर. बर.
त्या माणसानं मला नेलं, मशीन घेऊन दिली एक पहिली. तर ते मी त्याला म्हणलं सर 5,000 रुपये देऊ आपण दिलं. तर त्या माणसानं 4,000 रुपये दिले, 1,000 रुपये मला वापस दिले.
बर.
मग ते म्हणे बा की तू किती महिन्यात पैसे देशील? तर मी त्याला 2 महिने सांगितले होते, 50,000 मशीन घेतलं होतं मी. तर ते म्हणे गणेश तुझ्यासाठी 4 महिने सवलत.
वा वा. हो.
म्हणलं नाही दादा, मला 2 महिने सवलत लागेल, कारण की मला धंदा कर नाही म्हणलं.
बरोबर.
तुम्ही 4 महिने सवलत देसाल म्हणलं तर मी आरामशीर काम करीन, 2 महिन्याचं म्हणल्यावर मग मी रात दिवस करेन.
बरोबर. रात दिवस करेल.
तर मग मी 2 महिन्याच्या आतमध्ये त्या माणसाचे 50,000 रुपये नेऊन दिले.
बर.
50,000 रुपये दिल्यानंतर त्या माणसा
म्हणजे कमाई तुम्हाला त्या मशीनवर 50,000 रुपये झाली. बर.
हो, लोणार तळणीला मी पहिलं मशीन टाकलं होतं, ते जे घेतलं होतं ते. तर लोणार तळणी एका मारवाडीच्या विहिरीमध्ये मी 70,000च काम केलं एका महिन्याच्या आतमध्ये.
वा वा वा.
मग ते पैसे घेतले, बायकोची पोत सोडली, नंतर त्या विहिरी मशीनवाले पैसे देऊन टाकले. त्या मशीनीवर मग ती मशीन चालू चालू ते मशीनीवर मग मी डबल दुसरी एक मशीन घेतली.
बर.
ही मशीन तीच आहे जी दुसरी घेतली का, ही मशीन आहे.
बर बर बर.
पहिली मशीन गेली.
बर.
मग ती मशीन करता करता मग मी भरपूर काही केलं, जागा बांधली, पुढं सगळं पारपेट पोटपेट सगळं बांधलं. मग आपल्या घरामध्ये सगळं काही आजकाल सगळं, हो सगळ्या व्यवस्था, हो सगळं या मशीनमुळं.
आधुनिक सुविधा सगळ्या बा सगळ्या मशीनमुळे. बर.
म्हणजे आपण हे मशीनवर फक्त 6 महिने शेत मारतो.
हो.
दिवाळीपासून बाहेर निघलो का पहिला पाणी पडेपर्यंत मशीनवर काम करतो.
बरोबर.
त्याच्यानंतर मग आराम, गावाकडे जाऊन आराम करायचा. नंतर मग हो 6 महिने सीजन चालतं आमचं हे.
म्हणजे वार्षिक तुमचं कामच हे. बर. बर. मागच्या वर्षी तुम्ही 6.5 लाख रुपये याच्यावर कमवले.
मागच्या वेळेस 6.5 लाख रुपये कमवले.
बरोबर आहे. ह्या वर्षी आता तुमच्याकडे 2 मशीन आहे मग?
हो, 2 मशनी, एक ही आहे एक तिकडं. हिच्यामध्ये मग आपल्या स्वतः जावाय चुलत जावायला म्या अर्धा वाटा दिला आणि अर्धा आपला, आणि ती मशीन स्पेशल.
बर. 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 आणि मजुराला तुम्ही जे तुमचे सहकारी आहेत त्यांना काय भावाने देता तुम्ही?
मजुराला 6 रुपये फूट असतो. मग आपले स्वतःचे 3 माणसं आहे आणि आपल्या जावई स्पेशल आहे.
6 रुपये बर. म्हणजे जे पहिले रोजानी काम करत होते, तुम्ही पहिले काय करत होते?
रोजाना काम करत ट्रॅक्टर ठोपले ते मट हे भरत होतो, बेगारी काम करत होतो पहिल्यांदा.
मटेरियल भरणं, बिगार काम. तर ते तुम्ही आता जवळजवळ 6 जणांना काम द्यायला लागले.
आता 6 जणांना काम नाही इकडं.
हे विशेष आहे.
हो
दुसरी गोष्ट, यांच्या पाठीमागं सुद्धा त्यांच्या पत्नीचा चांगला मोठा हात आहे, कारण की त्यांच्या सोन्यावर, त्यांच्या दिलेल्या हातभारावर
हो हो बस, हो फक्त ते 5,000मुळं आपण समजा आज, हो आज दुसऱ्या पायरीवर आपण ते केले.
आज एवढं लाखोमध्ये तुम्ही बोलताय. नक्कीच.
कोणाकडे 1 रुपया आपल्याला मागायचं जायचं काम नाही, वाटलं तर लोकांना मदत आपल्याकडून भेटणार.
वा.
कोणा बी कधी सांगितलं बा आपल्याला 10,000 पाहिजे, 20,000 पाहिजे, आपण हे आपल्या मागं एक माणूस चांगला आहे, त्याला फोन लावला का तो संध्याकाळी आपल्याला पैसे घरपोच आणून देणार.
नक्कीच नक्कीच, खूप चांगलं. आपण चांगले तर जग चांगलं.
आपण चांगले, सगळं जग चांगलं.
नक्कीच नक्कीच.
आपण कोणासाठी 4 आण्याच काम करा तर लोक आपल्यासाठी 12 आण्याचं करते, नाही तर आपणच 10 पैशाच नाही करतो, लोक आपल्यासाठी काही काम नाही करणार.
तर नक्कीच. तर तुम्ही तुमचा एकदा मोबाईल नंबर, तुमचं नाव आणि तुम्ही काय फुटाने बोर मारता ते पण नक्की सांगा.
हो हो, माझं नाव आहे गणेश रामकृष्ण राऊत, राहणार चांदोळ, जिल्हा बुलढाणा. माझा मोबाईल नंबर आहे 9975357689. आम्ही विहीर पाहून काम करतो. मुरुम जर असला तर 40 रुपये, मांजरे जर असला तर 42 रुपये. तीन जण राहतो आम्ही विहिरीवर. डबे विहिरीवाल्या मालकाकडं. पहिलं मशीन न्यायचं भाडं 8,000. तुम्ही पिकअप आणा छोटा, ते आणा का ट्रॅक्टरमध्ये न्या, तुम्ही तुमच्या हिशोबानं काय बी नेऊ शकता.
तर अशा संदर्भात मेहनतीनं भाऊनी फार चांगलं चांगलं त्यांचे जग विश्व तयार केले आणि खूप मेहनत असली तरी पैसाही चांगला, एका दिवसामध्ये 10-10 हजार रुपये ते कमवलेले आहेत. कालचाच दिवस त्यांचा 10,000 कमाईचा राहिलेला आहे. आणि सांगताना हे सांगेल की अगोदरचा सविस्तर टाकलेला व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, त्यामधून तुम्हाला कशा प्रकारे बोर घेतला जातो याची सगळी माहिती मिळेल. आणि तुम्हाला जर बोर घ्यायचा असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट हा करू शकता. तर भाऊ चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे. राम राम.
राम राम.
राम राम.